महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देशाचे गृहमंत्री भाजप नेते अमित शहा यांनी संसदेमध्ये बोलताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान होईल असे खेदजनक वक्तव्य केले आहे. त्यांचा निषेध दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी भीम अनुयायी प्रेमकडून परंडा येथे रेवणी भीमनगर येथून तहसील कार्यालयावर विराट असा मोर्चा काढण्यात आला. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत हा विराट मोर्चा भीमनगर मार्गे महात्मा फुले चौक, मंडई पेठ, शिवाजी चौक या मार्गावरून घोषणाबाजी करीत तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चेकऱ्यांच्या वतीने परभणी येथील घटनेचा निषेध करीत मयत सोमनाथ सूर्यवंशी व बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील दोषींना तात्काळ फाशी देण्याची मागणी मोर्चेकऱ्यांकडून निवेदनाद्वारे तहसीलदारांमार्फत महाराष्ट्र शासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी अनेकांनी आपले विचार मांडले असून गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि यापुढे कोणत्याही भाजपच्या नेत्यांनी महापुरुषांविषयी अवमानास्पद वक्तव्य केल्यास त्यांना देशात व महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशाराही मोर्चेकऱ्यांनी दिला आहे. यावेळी भीम अनुयायी प्रेमी संजय बनसोडे, राहुल बनसोडे, रत्नकांत पापा शिंदे, राजेंद्र निकाळजे, दीपक गायकवाड, संजय शिंदे, दादा चौतमाल, तानाजी शिंदे, आकाश बनसोडे, उत्तम ओव्हाळ, गुलाब शिंदे, घनश्याम शिंदे, नागसेन चौतमहाल आदींसह भीमप्रेमी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
यांच्या सेवेत विषय परंडा शहर व तालुक्यातील भीमसैनिक व संविधान प्रेमी यांच्या वतीनं तहसील कार्यालयावर जाहीर निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. महोदय, वरील विषयी आपणास कळण्यात येते की परभणीत संविधान अवमान घटनेचा निषेध आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केल्याने कायद्याचा विद्यार्थी असणारा भीमसैनिक, आमचा वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केलं आहे आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. सदरील तिन्ही घटनेचा परंडा शहर व तालुक्यातील समस्त भीमसैनिक व संविधान प्रेमी यांच्या वतीनं तीव्र निषेध करत तहसील कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा करत खालील प्रमाणे मागण्या करत आहोत. तर या मागण्या आपल्या आहेत चार.
भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाची दोषी असलेल्यांची CID मार्फत चौकशी करून ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण करून हे केली त्या पोलिसावर 302चा हत्येचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर 1800 ऍक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आपली की जो भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र शासनाने, भारत शासनाने, महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपयाचं अनुदान त्याला ते मिळालं पाहिजे की ज्याने त्याचे माता म्हातारी माऊली आहे, लेक तर गेलाय पण त्याची कुठं कसर बोडून निघू शकत नाही, तर अशा रूपाने तरी त्याची कसर बोडून निघावी म्हणून आमची दुसरी मागणी आहे की त्याला 50 लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अपशब्द तुच्छतेनं भावनेतनं वाईट वक्तव्य बोललेला आहे, त्या अमित शहावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर 1801 नुसार गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला या देशाचं नागरिकत्व त्याचा रद्द करून त्याला देशाच्या बाहेर हाकलून लावायला पाहिजे, अशी एक आमची या ठिकाणी मागणी आहे. चौथी मागणी आहे, बीड येथील सरपंच संतोष देशमुख याची निर्घृण हत्या केलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी परंडा शहराच्या तालुक्याच्या भीमसैनिकाच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देत आहेत. मी तहसीलदार साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, आमच्या या निवेदनाची दखल घ्या आणि वरिष्ठाकडे पाठवा. वरिष्ठ काय निर्णय घेत्याल नाही घेत्याल ते विषय वेगळा, पण रोज तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे या ठिकाणी. आमच्यावर अनेक अडी आले तरी आमची तुमच्याशी गाठभेट पडणार आहे, पण आमच्या मागण्या महाराष्ट्र शासनाकडे कळवाव्या अशी या ठिकाणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.